कवठेमहांकाळ शहरात भर दिवसा जुपिटर गाडीच्या डिक्कीतून 80,000 रुपयांची रोख रक्कम लंपास. कवठेमहांकाळ येथे टू व्हीलर TVS कंपनीच्या जुपिटर गाडीच्या डिक्कीतील 80,000 रुपये रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली असून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरात अज्ञात चोरट्यांनी हातचलाखीने गाडीची डिक्की उघडून रक्कम लंपास केल्याने शहरात खळबळ माजली आहे. याबाबतची फिर्याद रवींद्र यल्लाप्पा वाघमारे, राहणार कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना सोमवार दिनांक 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रवींद्र यल्लाप्पा वाघमारे यांनी आपल्या कामासाठी HDFC bank Kavathemahankal येथे जाऊन 2 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन बाहेर पडले. त्यानंतर आपली कामे आवरल्यानंतर रवींद्र वाघमारे हे जनता मटण दुकानात मटण घेण्यासाठी 12:30 वाजण्याच्या सुमारास गेले असता मटणाच्या दुकानात गर्दी असल्याकारणाने वाघमारे काही वेळ आत थांबले. त्याचवेळी मटण दुकानातील दुकानदार याने तुमच्या गाडीच्या डिक्कीत कोणीतरी उघडत आहे असे सांगितले असता लगेच वाघमारे यांनी बाहेर जाऊन पाहिले असता दोन अनोळखी इसम काळ्या रंगाच्या युनिकॉर्न गाडीवर बसून निघून गेले. वाघमारे यांनी आपल्या ज्युपिटर गाडीची डिक्की उघडून पाहिले असता गाडीतील 80,000 रुपये रोख रक्कम, त्यामध्ये 500 रुपयांच्या 100 नोटा, 200 रुपयांच्या 100 नोटा, 100 रुपयांच्या 100 नोटा असा एकूण 80,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी अवघ्या काही क्षणामध्ये लंपास केला आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.